स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी प्रशासन लागले कामाला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी राजकीय पक्ष ज्याप्रमाणे आपल्या पदाधिकाऱ्यांना कामाला लावले आहे, त्याप्रमाणे प्रशासकीय यंत्रणा देखील कामाला लागलेल्या दिसून येत आहे. जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी प्रशासकीय इमारतीत मतदारसंघातील BLO यांची बैठक घेऊन स्क्रीनच्या साहाय्यानं मार्गदर्शन करून मतदार यादी अद्ययावत करण्यासंदर्भात सूचना दिल्या. यामध्ये 100 वर्ष पूर्ण झालेले मतदारांच्या घरी जाऊन भेट देणे, नवीन मतदार वाढविणे, त्याचबरोबर मतदार याद्यांतील काही अडचणी अशा विविध संदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. आमदार व मतदारसंघातील BLO यांना मतदार याद्या द्याव्या अद्ययावत करण्यासंदर्भात कामाला लागण्याचे आदेश दिले. यावेळी तहसीलदार भाऊसाहेब थोरात, नरेंद्र सोनवणे, नायब तहसीलदार योगेश पाटील यांच्यासह मतदारसंघातील BLO मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर, आज मतदार याद्या अद्ययावत करण्यासंदर्भात आपण बैठक घेतली, काय या संदर्भात सविस्तर?
माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या निर्देशानुसार 10 चोपडा विधानसभा मतदारसंघांतर्गत चोपडा तालुक्यातील BLO यांची आज बैठक घेण्यात आली. या बैठकीत माननीय जिल्हाधिकारी यांच्या सूचनेप्रमाणे BLO यांना मार्गदर्शन करण्यात आले. यातली प्रमुख सूचना होती की यादीमधील जे मतदार वयाची 100 वर्षे पूर्ण गेलेली आहेत, अशा मतदारांच्या प्रत्यक्ष घरी BLOने भेट देणं अपेक्षित आहे, जेणेकरून त्यांच्या वयाबाबत खात्री करता येईल. अनुक्रमांक 2मध्ये जे मतदार वयाची 85 वर्ष पूर्ण केलेली आहेत, अशा मतदाराच्या देखील वयाबाबत पडताळणी आपण BLOमार्फत करतो आहोत. तसेच अलीकडील काळामध्ये विधानसभेच्या नंतर जे मतदार मयत आहेत किंवा काही ठिकाणी दुबार किंवा एकापेक्षा जास्त ठिकाणी जी नावं मतदार यादीमध्ये आहेत, असे नावं वगळण्यासाठी आपण त्यांना फॉर्म नंबर 7 भरण्यासाठी देखील सूचित केले आहेत. आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो की आता BLO app सारखेच ERO net आणि बाकी देखील सुविधा सर्वसामान्य मतदारासाठी उपलब्ध आहेत. त्यांनी त्याचा लाभ घेऊन आपले 6 नंबर म्हणजे समाविष्ट करण्याचा अर्ज, 7 नंबर वगळणीचा अर्ज किंवा काही दुरुस्ती असेल तपशिलामध्ये वय, लिंग, इतर बाबीमध्ये हे पत्ता अशा ठिकाणी आपण त्याप्रमाणे दुरुस्त करून घ्यावे.